नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
मजा आली का? कुठे झोपला तू? कुठे झोपला तू? कुठे झोपली माझी माय?
नमस्ते गरुडारूढे. श्री स्वामी समर्थ मंडळी, मी एक दिवसाआड ब्लॉग टाकते, त्याच्यामुळे माझा ब्लॉग कालचा आणि आजचा असा आता चॅनलवर अपलोड होणार आहे. सो कालच्या ब्लॉगमध्ये काय होतं तर काल आमच्याकडे परवा दत्त जयंती झाली, आमच्याकडे दत्ताचा सप्ताह झाला आणि काल होतं दत्ताचं पारणं. तर पारण्याला सवाष्ण ब्राह्मण जेवायला होते, सवळ्याचा स्वयंपाक होता. तर त्या स्वयंपाकाची क्लिप मी टाकलेली आहे, पूर्ण क्लिप नाही घेता आली कारण इतकी घाई असते ना की त्यावेळेला कॅमेरा सेट करा किंवा हे दाखवा ते दाखवा त्यावेळेला होत नाही किंवा अजून मला तशी सवय झाली नाही असं म्हणूयात. आणि ती वेळ फास्ट पटापट करायची असते कारण माझे नणंद आणि जावाई हे जेवायला येणार होते सवाष्ण ब्राह्मण, आणि माझ्या आईकडले पण म्हणजे दादा वहिनी पण होते, आईबाबांना दुसरीकडे जायचं होतं, त्यामुळे ते नव्हते येणार. सो आमचे जे जावाई आहेत त्यांचं ऑफिस होतं म्हणून 9:30च्या जवळपास मला स्वयंपाक पटापट कंप्लीट करायचा होता आणि तो माझा खूप आधी झाला, पण त्यांना यायला खूप उशीर झाला, त्यामुळे सगळं रेंगाळलं, खूप लेट झालो आम्ही जेवायला. सो तुमच्यासाठी मी छोटीशी क्लिप दत्ताचं जी पोथी बाबा वाचतात, असं म्हणतात की दत्ताचा जो सप्ताह असतो त्याच्यामध्ये गुरुचरित्राचं जे पारायण करतात त्यांनासुद्धा आपण नमस्कार करायचा असतो, त्यांचासुद्धा आशीर्वाद घ्यायचा असतो, कारण त्यांनी हे पारायण केलं असतं. त्याच्यामुळे आमच्या बाबांना सगळ्यांनी नमस्कार केला, बाबांनी पारायण केलं म्हणून. आणि त्या गुरुचरित्राचं तीर्थ याच्यात पण खूप ताकद असते, याचं महत्त्व ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे. सो आमच्याकडे तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि मी या सगळ्या गोष्टी मॉडर्न कल्चर म्हणता म्हणता आपलं जे सगळं बेस आहे ना ते पाळणं खूप गरजेचं आहे आणि मी या सगळ्या गोष्टी पाळते. मी आजही सवळ्यात स्वयंपाक करते आणि उद्याही करेल, कारण मला याच्यात कुठलीच म्हणतो ना कमीपणा नाही आहे, उलटं मला आवडतं. सवळं म्हणजे काय आहे तर स्वच्छ व्यवस्थित सॅटिनचे कपडे घालून स्वयंपाक केला जातो, इतर कुठली लागावळ तिथे चालत नाही. या गोष्टी बेसिक आहेत आणि या पाळायलाच पाहिजे आणि हे आपलं कल्चर आहे तर हे आपण करायलाच पाहिजे. तर या गुरुचरित्राचं मी छोटीशी क्लिप या ब्लॉगमध्ये जोडते आहे, जेणेकरून तुमच्या कानावर सुद्धा ते पडेल आणि तुम्हीसुद्धा, कारण या 7 दिवसांमध्ये हे गुरुचरित्राचं महत्त्व खूप जास्त आहे, ते तुमच्या कानावर पडेल, तुम्हालासुद्धा त्याचं थोडंसं आपण ज्याला म्हणू की आशीर्वाद मिळेल, दत्ताचा आणि स्वामींचा जे काही आहे. <coughs> सोबतच आजचा ब्लॉग पण त्याच्यात मिक्स करते आहे. म्हणजे आज झाली गुरुवारची पूजा, आज होतं मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार. याच्या आधीच्या 2 दिवसांची पूजा मी नाही काही कारणास्तव तुमच्यासोबत शेअर करू शकली, कारण बहिणीचं लग्न होतं, त्यामुळे सकाळी 5 वाजता पटापट पूजा करून आम्ही तिकडे गेलो. आणि त्याचेसुद्धा ब्लॉग्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण काही क्लिप्स माझ्याकडे अजून यायचे आहेत, संगीतचा त्यांचा डान्स वगैरे. तर त्या सगळ्या क्लिप्स आल्या की मी पूर्ण लग्नाचा एक ब्लॉग पूर्ण तिच्या लग्नाचा शेअर करणार आहे. काय झालं आहे ना की आता आम्ही झालो आहे शिफ्ट नागपुरात. नागपुरात सगळे नातेवाईक आहेत, त्यामुळे इथे येणारे जाणारे आणि याच्यामुळे वेळ मिळत नाही आहे. इतकं काहीतरी घडून जातं पण शूट करायचं राहून जातं. सो इथून पुढे मी प्रयत्न करणार आहे की मी शूट करील प्रत्येक गोष्टीला. आणि आत्ता सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मला एक ब्लॉग जो शूट करायचा जो राहतोच आहे, 5-4 महिने झाले तो ब्लॉग शूटच करणं होत नाही आहे, तो म्हणजे माझ्या तब्येतीचा. बाळाची तब्येत मध्यंतरी खराब होती, म्हणजे अजूनही त्याला सर्दी खोकला चालला आहे, त्याच्या कुठल्या टेस्ट झाल्या याचा पण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण तुमच्या बाळांनासुद्धा असं काही झालं तर आपण घाबरून जातो, तर आपल्याला बेसिक गोष्टी माहिती असायला पाहिजे. सो आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूया की मी काय काय शेअर करते आहे. तेव्हा जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा, कारण मी माझ्या डेली लाईफमध्ये ज्या गोष्टी होतात त्याच तुमच्यासोबत शेअर करते. कुठेही काही नवीन काही दाखवू मी शकत नाही, पण माझं डेली लाईफ जे आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर माझ्याचसारख्या तुम्ही कितीतरी जणी असाल ज्यांचं आयुष्य अगदी साधं सरळ सुरळीत चालत असतं आणि या छोट्या छोट्याशा जे रोजचे आपले टास्क असतात ते आपण कंप्लीट करत आपलं आयुष्य जगत असतो. तर आपल्या आयुष्यातल्या या गोष्टींना जगत असताना एक शक्ती आपल्यासोबत असते, ती म्हणजे स्वामींची शक्ती. आणि स्वामी आपल्याला खूप बळ देत असतात. तर हे बळ तुम्हाला पण स्वामी देतात का, किंवा तुम्ही पण स्वामी भक्त आहात का, हे नक्की मला कमेंटमध्ये कळवत चला. तर चॅनलला सबस्क्राईब करा एवढंच म्हणेल आणि ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत ज्या ज्या गोष्टी शेअर झाल्या त्या शेअर करते. Stay connected.
आणि कसोटीच्या त्याची मंगळाची चांगली एका एकती किती गुणवंती शिक्षाची एकोणशे गुरुच्या वचन भक्त माझा नाम कवन कवना पास उत्पत्ती जालंधर निशाचर समस्त जिंकली वसुंधरा परभविल इंद्रपुर समस्त देव पविल देव दैत्याची झाली युद्ध सुरवर मारले भवित इंद्रे जाऊनी प्रबोध ईश्वरापती सांगितला. इंद्र म्हणे ऐक शिवाने दैत्य मारले स्वकरिया शीघ्र.
श्री स्वामी समर्थ मंडळी, गुड मॉर्निंग. आज आमच्याकडे आहे दत्ताचं पारणं. दत्ताचा सप्ताह झाला, कोणी कोणी काल केलं, कोणाकडे काल होतं, आमच्याकडे आज आहे. सो सवाष्ण ब्राह्मण आहे जेवायला. सो आता माझ्यासोबत कनेक्टेड राहा. येते कॉफी.
सो तुम्ही कनेक्टेड राहा, मी तुम्हाला दाखवते की आज आमच्याकडे काय आहे. आता मी रेग्युलर ब्लॉग्स टाकण्याचा प्रयत्न करीन, कारण आमचं घर आता सेट झालं आहे. मला घर पण दाखवेल, होम टूर पण करवेन. रेंटेड अपार्टमेंट आहे, पण रेंटेड असलं तरी आत्ता आपलं आहे. सो
1 लिटर दूध.
2 लिटर घेऊन या बाबा.
2 लिटर?
हो.
त्याच्यात नाही होणार ना.
थांब, 2 लिटर घेऊन या दूध.
आणि 2 लिटर दूध म्हणजे अजून 100.
झाली पानकोबीची भाजी, कढी. तर इथे पानकोबीची भाजी, पातळ भाजी म्हणजे पालकाची डाळ भाजी, 2 चटण्या, डाळीची चटणी, कोशिंबीर, श्रीखंड, बासुंदी, वरण भात, त्याच्यानंतर वडे केले होते मी. असा स्वयंपाक पूर्ण केला होता, पण त्याची क्लिप नाही घेतली, कारण मी घाईत होती जरा. तर असा नैवेद्य, बासुंदी आणि श्रीखंडाचा नैवेद्य असतो दत्ताला आमच्या इथे, म्हणजे दरवर्षी. आणि त्यानंतर जेवणं झाले आणि त्यानंतर आम्ही केला थोड्या वेळ आराम. पारण्याचे जेवणं झाले आणि खूप झोप येते आहे, कारण की रात्रभर झोप झाली नाही. अभिज्ञा आणि अबीर दोघांना पण बरं नव्हतं. आत्ता कुठे आमची आद्या झोपली आहे, म्हणजे दादाची मुलगी, आणि नणंद आणि जावाई जेवायला होते, दादा आणि बहिणी असं. आई बाबा माझे दुसरीकडे गेले होते. सो सौरभ तर नव्हता घरी आज. आणि अशा याच्यामध्ये आता आमच्या चालल्या आहेत गप्पा. झोप येते आहे, पण आता कोणीतरी येत आहे पत्रिका द्यायला घरी. गेस्ट आमच्याकडे खूप गेस्ट येणारे चालले आहेत सध्या, कारण आम्ही नागपुरात आलो, त्यामुळे सगळ्यांना वाटतं आहे की यावं. ही झोपली आहे विशाखा इथे, ही नविका, अभिज्ञा. सो कनेक्टेड राहा ब्लॉगमध्ये. मी तुम्हाला महालक्ष्मी प्रत्येकावर प्रसन्न राहू देत. या व्रताचं पावित्र्य खूप असतं आणि याचा महिमा असाच आहे की प्रत्येकाच्या घरामध्ये अन्न, धान्य, धनधान्य संपूर्ण सगळं अगदी भरभरून मिळू देत, हीच आपण लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करूया. आणि तुम्हाला जर का माझे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यातली मी एक आहे आणि तुमच्यातल्या माझं चॅनल तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करावं अशी माझी इच्छा आहे. आणि माता लक्ष्मीला माझ्या चॅनलसाठी मी भरभरून आशीर्वाद मागते की कारण तिच्या आशीर्वादाशिवाय किंवा स्वामींच्या आशीर्वादाशिवाय आपण काहीच नाही आहोत, शून्य आहोत. आणि अशी माता ही आपल्यावर कायम प्रसन्न राहू देत, हीच हिच्या चरणी प्रार्थना करून आजच्या ब्लॉगला इथेच थांबवूया. भेटू लवकरच नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.